Menu काय काय आहे ते बघून येतो. एवढा बोलवला मला.
जावई बापू, खातीरदारी कशी वाटली? मटन सासूनी बनवला आणि चिकन सासऱ्याने बनवला.
जावई सारखे सारखे जातात, त्यांचा मान नसतो, समजलं का? जायचा पण तिथं पडीक नाही राहायचा.
5, 4, 3, 2, 1. Ladies and gentlemen, please welcome.
Hey guys, welcome back to Dhiraj Mansi YouTube channel. So आजचा विषय असा आहे की आम्ही आज चाललोय, मी चाललोय सासरवाडीला. खूप फोर्स करतात मला की ये ये ये, एक दिवस स्टे कर, पण आज मला टाईम भेटला तर जाऊया. आणि सर्वात मोठी अशी गोष्ट एक आहे की साई मंदिर आहे हा पेणचा, तो त्याही मस्त की म्हणजे असं नवीन रिनोव्हेशन केलं आहे तिथे, तर ते पण आपण दाखवूया आणि जाऊया साई मंदिरात आणि बघूया जावयाची अजून सोय काय करतात. <laughs> खूप आग्रहाने बोलवलं आहे मला, तर भेटूया आता डायरेक्ट सासरवाडीला आणि तिथूनच आपण जाऊया साई मंदिरात. बाय बाय. माझ्यासोबत स्वतः मानसी आणि आलेलीच आहे. आतमध्ये आरती चालू आहे आणि त्यामुळे पाय दुखलेत माझे, त्याच्यामुळे आम्ही इथं बसून चालले आरती. आणि मंदिर तर खूपच चांगलं आहे, म्हणजे एकदम भारी बोललात तरी मस्त केलं एकदम. बघूया अजून साईबाबांचे दर्शन घेऊ आरती झाल्यावर.
नाही राव.
वडाचं बिडाचं.
घेतला जिजून खाला.
मंदिर तर खूपच छान आहे, मस्त वाटलं, दर्शन वगैरे झालं.
आमच्या पेणचा.
आज म्हणजे बुधवार आहे तरी पण गर्दी बघितली मी, खूप होती. म्हणजे उद्या गुरुवार आहे तर विचार करा किती गर्दी असेल. आणि एवढी पब्लिक आहे ना इथे, खूप सारी. आता झाला आमचं दर्शन, आता बघूया सासरे आई काय काय गेल्या सासरवाडीला. एवढा फोर्स करून 2 वर्ष नुसते बोलवतात ये या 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 घरी.
तो आज योग आला.
आज योग आला तर बघूया पुढचा प्रवास काय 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 देतात खायला. मेनू काय काय आहे ते बघून येतो. एवढा बोलवला मला.
सो जावई मस्त बसलेत, तर बघूया मेनू. तर जावयासाठी खास बनवलाय मटन रस्सा, भात होते अजून, आणि हा चिकन सुक्का, भाकऱ्या पण आहेत.
कोण डिश भरले.
जावई बापू, खातिरदारी कशी वाटली? मटन सासूनी बनवला आणि चिकन सासऱ्याने बनवलाय आणि भाकऱ्या बायकोनी बनवल्यात.
दोघांचा हातभार आहे.
तिघांचं.
तिघांचा. तुझं तर आहे ना. कसं आलं?
एक नंबर.
स्वतःनेच बनवलं तू?
मी नाही बनवलं, पप्पा मम्मीनी बनवलं, मी फक्त भाकरी बनवली.
मग
एक नंबर.
जेव.
जेवायला या तुम्ही पण. पेणमध्ये जायला पण का आणायला फोर व्हीलर लागते. काय ठाट आहेत <laughs> जावयाचे.
कोण जाईल काय बाईक माहित आहे.
मस्त एक स्कूटीवर जायचं फिरायला तो फोर व्हीलर.
मग असं शिवलेश्वर बॉडी बिडी असतील तर ठीक आहे.
जावई येऊन चिक्क्या खाता स्वतःनेच आणलेल्या आणि आम्ही आईस्क्रीम पार्टी. पप्पांचं दोन्ही पण चाललंय, पप्पांचीच मजा आहे. जावई सासूरवाडीला येऊन कप सिरप पिते.
ते नको.
बघा काय जावई, ऐसा कैसा होगा. So good morning guys. तर जावयासाठी सकाळ सकाळ मेंदू वडे पण जावयाला खूप आवडतात. सासूबाई जोरात. आमच्या बॅग.
भोकाची वडे.
जावई बापू
भारी
भारी.
चटणी.
गुड मॉर्निंग तरी बोला.
Good morning. मी आंघोळ केल्याशिवाय गुड मॉर्निंग.
बिना आंघोळीचा खाते जावई. हा, मीठ बरोबर आहे, साखर.
मस्त.
पप्पा ते माझ्या बॅगेत काय ठेवता?
असू दे. पप्पांना तुमचे काय असा लाकडा एकदा पळायला लागला तरी.
आणि बॅगा भरल्या,
घरी चला.
घरी चला, सुट्टी संपली.
तुला बोलता पण ना आला.
या का पिशव्या नाही एवढा.
चला चाललो आम्ही.
मामा कसा?
आधी खा मग चाललो.
खात 8:30 झाले.
चला खाऊया आपण आता. जा मग कपडे बिपडे चेंज कर.
तू तुझा आटपत.
हे काय या नको नाही फक्त.
बाय. सो गाईज आम्ही आता निघालो, चाललो घरी.
आम्ही नाही, मी पहिल्यापासूनच घरी आहे. आता हिला 10 दिवसाच्या हिच्या सुट्टी होत्या, संपल्या आता सुट्ट्या, आता आम्ही चाललो तर घरी.
मी आलती 10 दिवसाची सुट्टी घरी,
मस्त खातिरदारी झाली, मस्त एकदम मजा आली.
कारण 2 वर्ष झाले जावई या जावई या जावई ना चिकारच मान, पण जावई का वस्तीला आले नाही.
जावं यायचे वस्तीला नव्हतं येत, बस तेवढाच.
यायचे जावई पण येऊन जायचे. मग जावई ना आता आम्ही बोलवले वस्तीला आणि फायनली जावई आले.
तर मस्तपैकी असा जेवण बिवण बनवलेला काही. आणि अजून डेकर येतं वडे, मेंदू वडे खाल्लेत ना आईच्या हातचे, एक नंबर बनवतात.
हो हा हा कमेंट करा,
रेसिपी पाहिजे तर आई कमेंट करा, आई रेसिपी देईल, एक नंबर लागतात. मला तर खास आवडतात मेंदू वडे.
मेंदू वड्यांची रेसिपी आपण करू.
तर मस्त आलं जेवण वगैरे, चांगली सोय केली जावयाची. पण एक सांगतो, लक्षात ठेवा हे शब्द, जावई सारखे सारखे जातात त्यांचा मान नसतो, समजलं का? जायचा पण तिथं पडीक नाही राहायचा, क्वचित जायचा, तेवढा मान असतो. कोणाकोणाला मान असतो पण कोणाकोणाला मग तो मान जातो, त्याच्यामुळे पडीक नाही राहायचं तिथं, याचा जायचा तेवढंच रिस्पेक्ट, समजलं?
ओके ओके जावई.
तर मस्त आला.
सो
आणि साई मंदिर पण मला खूप आवडला, कारण जेव्हा तो बनला म्हणजे साई मंदिर नवीन झाला तेव्हापासून मी आलो नाही, तो आज आलो आणि
आताच म्हणजे नवीनच हे झालं त्या दिवशीच.
पण मस्त वाटला, खूप भारी आहे साई मंदिर. म्हणजे असं एकदम भारी वाटतं, मला आवडलं, तुम्हाला पण आवडलं.
तुम्ही पण या पेणला,
या पेनला आलेत तर कधी, आणि पेनचेच असाल तर येत राहा.
तर तुम्ही
तर चला आता
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.
Bye bye.